नमस्कार, मी Nikita. Nikita रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण काला जामून कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो खवा घेतला आहे. तर खवा मी हे घरीच बनवलेला आहे. तर आता आपण याला हाताने हे करून घेऊया, मळून घेऊया. तर काय होतं ना, यामध्ये थोड्या थोड्या गाठी असतात, त्या आपल्याला हाताने अशा मॅश करून घ्यायच्या आहेत. आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला अशा नवनवीन रेसिपी बघायला मिळतील. तर बघा, अशा प्रकारे मी ते सॉफ्ट करून घेतला आहे खवा. तर इथे मी 200 ग्राम पनीर घेतला आहे. तर पनीर आपण खिसणीने खिसून घेऊया. काला जामून बनवण्यासाठी पनीर हे आवश्यक आहे, त्यामुळे पनीर घालावेच लागते. बघा, अशा प्रकारे मी असं खिसून घेतलं आहे आणि आपण याला हाताने मॅश करून घेऊया. पनीर घातल्यानेच काला जामून काळे होतात, त्यामुळे पनीर आवश्यक आहे. आता व्यवस्थित हे दोन्ही पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण 1 चमचा पिठी साखर घालूया आणि इथे मी अजिंठाचं बेकिंग पावडर घालणार आहे, अर्धा अर्धा चमचा, आणि 1 वाटी इथे मी मैदा घातला आहे. व्यवस्थित असं आपण याला मिक्स करून घेऊ. यामध्ये आपल्याला पाणी घालून मळून घ्यायची गरज नाही, कारण खवा आधीच हे असतो, पतला असतो. तर बघा, अशा प्रकारे मी असं मळून घेतलं आहे. तर आता आपण याच्या छोट्या छोट्या अशा गोळ्या बनवून घेऊया. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला याच्या गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर आता आपण याचा पाक तयार करूया. तर त्यासाठी इथे मी आपण अर्धा किलो खवा घेतला होता ना, त्यामुळे आपल्याला अर्धा किलोला थोडी कमी साखर घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण पाणी घालूया आणि साखर वितळेपर्यंत चमच्यानी सतत हलवत राहूया. वेलची पावडर पण मी इथे घातली आहे, त्याने काला जामुनला स्वाद अजून चांगला येईल.
आपल्याला पाक एकतार असा बनवायचा नाही, थोडा चिपचिप असला ना तसा चालेल. तर बघा, पाक मस्त असा आपला झाला आहे. तर आता आपण गुलाबजामुन तळूया. तर इथे मी कढईमध्ये तूप गरम करायला ठेवलं आहे. तूप मस्त असं तापलं गेलं. आता आपण याला गुलाबजामुन एक एक करून सोडूया. लो मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे कालाजामुन तळून घ्यायचे आहेत. याला कालाजामुन पण म्हणतात आणि गुलाबजामुन पण म्हणतात, पण गुलाबजामुनमध्ये पनीर वापरत नाहीत. तर बघा, थोडा थोडा कलर चेंज व्हायला सुरू झाला आहे. तुम्ही गॅसवर तळा, कारण की मी चुलीवर तळला आहे. बघा, मस्त असा आपले काळे गुलाबजामुन तयार आहेत. बघा, अशा प्रकारे मस्त असे तळले गेले. काढून घेऊया. आणि गरम गरम असतानाच आपण याला पाकामध्ये टाकून देऊ. साधारण 10 मिनिट मस्त असे आपल्याला मुरू द्यायचे आहेत. बघा, मस्त असे आपले कालाजामुन तयार आहेत. आता आपण याला सर्व करून घेऊ. आणि अशा प्रकारे तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि घरातले पण एकदम खुश होतील. तर बघा, मस्त असे आपले कालाजामुन तयार आहेत. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.